ज्ञानी माणसं आहेत, सर्व बुद्धिमान आहे आणि या सर्व ज्ञानी बुद्धिवंत माणसांच्या समोर बोलणं माझ्यासारख्या पामरांना योग्य नाही, परंतु मॅडमनं दोन शब्द बोलण्यासाठी परवानगी दिली म्हणून बोलतो. एक आज वेगळा आनंद आहे, दरवर्षीपेक्षा आज वेगळा आनंद आहे. आपल्या देवालयाचं विश्वस्त मंडळ पुन्हा सर्व विश्वस्त मंडळ मामांच्या आशीर्वादानं खडसे मॅडम यांच्या फार मोठं योगदान त्यांनी दिलंय. सर्व पुन्हा सर्व पंच कमिटी या ठिकाणी सर्व विश्वस्त मंडळींची नेमणूक होऊन पुन्हा मामांच्या कारभारासाठी आपण सर्वांनी सर्व आम्हा कारभारी मंडळींना आज सर्वात मोठा हा आनंद आहे की आज सर्व रत्न मंडळी रत्न मंडळी सर्व नवरत्न मंडळी सगळे आज पंच कमिटी या ठिकाणी व्यासपीठावरती बसलेली दिसल्यानंतर फार मोठा आनंद वाटला. अक्षरशः डोळ्यात पाणी यासारखा एका आनंदाचा क्षण आज पुन्हा पंच कमिटी ज्यावेळेस इथं व्यासपीठावरती दिसले सर्व, त्याबद्दल या रागिनीताई खडसे मॅडम यांचा मी जाहीर आभार व्यक्त करतो आम्हा कारभारी मंडळीच्या वतीनं की आपण फार मोलाचं या ठिकाणी योगदान दिले. संपूर्ण गावाला एकत्र आणून आणि सर्व पंच कमिटी एकत्र आणून सर्वांचे मतभेद दूर केले आणि सर्वांच्या मनाचा एकोपा करून पुन्हा एकदा या ठिकाणी विश्वस्त मंडळ नेमून पुन्हा मामांच्या कारभाराला नवीन या ठिकाणी जेवढं आजपर्यंत केलं याच्याही पेक्षा खूप मोठ्या ताकदीनं, जोमानं आणि चांगलं काम आम्ही सर्व कारभारी मंडळी या विश्वस्त मंडळींना आम्ही सहकार्य करू आणि असंच विश्वस्त मंडळींनी पुन्हा जसं पहिलं केलं त्याच्यापेक्षा किती दुपटीनं परत पुन्हा चांगलं काम करण्यासाठी या ठिकाणी एक ऊर्जा आपल्याला मिळणार आहे आणि हे सर्व श्रेय मॅडमना जातं. त्यांनी खरोखर अहोरात्र या ठिकाणी गेली वर्ष झालं या ठिकाणी मुक्कामाला थांबू नये. खरं बोलायला आज अंग थरथर कापतंय, तिकडे पालखीवरती लाखो लोकांमध्ये तास तास दोन दोन तास बोलतो, परंतु इथं बोलायला खरोखर आज थरथर अंग कापायला लागलं. पण एक आनंदच वेगळा. हा आनंद खरंच गगनामध्ये मावला. आम्हा कारभारी मंडळीला खूप खूप आनंद वाटला. आज पुन्हा सर्व विश्वस्त एका ठिकाणी आणलं आणि खरोखर असं सर्वांनी योगदान द्यावं. मामांचं नाव लौकिक जेवढं आपल्याकडून होता येईल, करता येईल सेवा तेवढी प्रामाणिकपणे चांगली करू, एवढंच या ठिकाणी मामांच्या समोर या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.